नमस्कार मंडळी, तुम्ही माझ्या मागे जे तीळ पाहता याला गोफण्या तीळ म्हणजे जे गावरानी तीळ आपण ज्याला म्हणतो ना, जुन्या काळातला जो तीळ होता गावरानी तीळ, त्याला गोफण्या तीळ म्हणतात, कारण गोफणसारखा विणल्यासारखा हा दिसतो. आता हा तीळ यांनी आणला कुठून, याच्यासाठी यांनी काय काय नियोजन केलेलं आहे, कारण तुम्ही हाईट पाहू शकता पिकाची. भाऊचं जवळपास सहा फूट हाईट असेल तुमची, तर डोक्यापर्यंत तीळ वाढलेला आहे आणि जवळपास एक दोन फुटापासूनच याला बोंड्या लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आणि चौभोवतालेला बोंड्या लागलेल्या आहे, एका ठिकाणी साधारण पाच सहा पाच सहा बोंड्या एका ठिकाणी लागलेल्या आहे. तर डिटेल भाऊकडून आपण जाणून घ्या. दादा रामराम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. अभिजित रामेश्वर गिरी, राहणार निंबा, मुक्काम पोस्ट दैली, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
बरं, हा तीळ तुम्ही आणला कुठून, सगळ्यात पहिला प्रश्न.
मी हा आणला नांदेड किनवटून.
नांदेड किनवटवरून.
हो,
काय किलो तुम्ही हे आणला होता?
तीनशे रुपये किलो मी खुल्लं बियाणं आणलं होतं.
आणलं खुलं बियाणं आणलं होतं शेतकऱ्याजवळ.
खुल्लं बियाणं आणलं शेतकऱ्याजवळ.
बरं, किती फुटाच्या अंतरात तुम्ही ही लागवड केली,
मी हे दीड फुटाच्या अंतरात लागवड केली.
किती तारखेची लागवड आहे,
हे दहा फेब्रुवारीची लागवड आहे.
किती सुरुवातीपासून खत नियोजन कशा पद्धतीने तुम्ही याचं केलं?
एक वेळ मी याला सुपर फॉस्फेट टाकलेला आहे पहिल्यांदा पेरणी वेळेस, पेरती वेळेस, आणि तीन वेळा युरियाचे डोस दिले.
पहिले पेरताना. बरं, तीन वेळा युरिया दिला.
You युरियाचे डोस आणि तीन फवारण्या केल्या.
बरं, किती एकराला दिलं हे?
हे एका एकराला एका एकरानंतर मी दोन किलोची पेरणी केली.
एका एकराला एवढं. अच्छा, फवारण्या वगैरे काय काय लागल्या?
फवारणी आपलं साधंच औषध केलं, मोनो आणि मायक्रोन्यूटन, बस बस, दुसरं काही फवारणी.
बस एवढ्या दोनच गोष्टी. फवार किती फवारण्या झाल्या असतील?
चार फवारण्या.
बरं, पाण्याचं नियोजन कसं केलं?
पाण्याचं नियोजन आपला जमिनीचा ताण पाहून
बरं, जसं म्हणजे पिकांना पाणी मागितलं त्या त्यावेळेस तुम्ही पाणी दिलं.
मागितलं तसं तसं. हो, फुल अवस्थेत पाणी भरपूर दिलं.
बरं, तुम्ही दरवर्षी कोणती व्हेरायटी लावत होते आतापर्यंत?
मी पहिले लावत होतो इंडो.
हा
इंडोच्या नंतर इंडो बंद केली. त्याच्यानंतर मी यावर्षी पूर्ण जे बाकीचा जे प्लॉट आहे बाजूचा, तर हा मी वेस्टर्न अकराचा लावला चार एकर.
हो हा वेस्टर्न. अच्छा, बरं,
आणि हा स्पेशल बियाण्यासाठी म्हणून आपल्या इकडल्या कास्तकाराचा फायदा व्हावा त्यासाठी म्हणून बियाणं उपलब्ध करून देण्याच्या हिशोबाने मी हा प्लॉट वेगळा लावला, गोपन्या तीळ वेगळा लावला.
गो गोफण्या तीळ आणलेला आहे. तुम्हाला याची माहिती कुठून मिळाली मग?
माहिती यूट्यूबवरून मिळाली.
अच्छा, यूट्यूबवरून माहिती मिळाली, तिथून तुम्ही ते घेऊन आले.
हो, तिथून घेऊन आलो मी.
बरं बरं बरं. तर दरवर्षी तुम्हाला किती क्विंटलचा ॲव्हरेज येतो तीळ तीळ पिकाचा?
आता लोक काही सांगते पण मला तीन मग नाही नाही अडीच तीन क्विंटल आतापर्यंत इंडोचा आला.
हो हो, म्हणजे खोटं बोलण्यात अर्थ नाही. बरोबर
पाण्याच्या अभावी ज्या वर्षी पाणी कमी जास्त, यावर्षी पाण्याची कमतरता आहे.
आहे, बरोबर आहे.
पण आता यावर्षी मला असं वाटतं का वेस्टर्न अकरामध्ये चारच्या समोर ॲव्हरेज जाईल आणि याचा ॲव्हरेज तर सहा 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 सातपर्यंत सातपर्यंत जाईल असा अंदाज आहे प्रति एकर.
हा, सहा किंवा सहाच्या समोर जाईल जाईल असा अंदाज आहे प्रति एकर. बरं, तुमची जमीन नेमकी कोणत्या पद्धतीची आहे? कारण शेतकऱ्यांना हे समजणं गरजेचं आहे की ते जर समजा तुमच्याकडून कदाचित जर त्यांनी बियाणं मागवलं तर तुमची जमीन कशी आहे आणि कशा जमिनीत हे लावला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, आता आमची जमीन भारी आहे, पण आणि मी जिथं पाहायला गेलो होतो हा तीळ, तर त्यांनी कोणत्याही जमिनीत येऊन सांगितलं त्याची जमीन अशी गोटाळ मुरमाडच होती.
हा,
हा, त्याच्यातही एवढाला तीळ होता तो.
हो का, हो का, अच्छा,
तर भारी जमिनीचा विषयच नाही, चालते, काही हरकत नाही.
म्हणजे जमीन कोणत्याही जमिनीत हे चालते असा तुमचा अनुभव आहे समजा, कारण तुम्ही त्यांच्या शेतात पाहिलं म्हणता हलक्या जमिनीत होता, तुमची जमीन भारी आहे.
बस बस बस, पाण्याचा निचरा होणार. हो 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 हो.
ठीक आहे. तर मंडळी, काही बुरशीनाशक वगैरे मारण्याची काही गरज पडली असं काही वेगळेपणा काय वाटला तुम्हाला या तिळात आणि जे तीळ आपण आतापर्यंत कंपनीचे घेतलेले?
नाही नाही, काही काहीच नाही. याची हाईट भरपूर वाढली, बोंड संख्या जास्त यायला सहाचा बंच आहे, तीन इकडून तीन इकडून, बाकी तिळाला दोन दोनच असतात.
बरोबर, दोन असते, असे असे दोन चालते फक्त.
आणि दुसरी गोष्ट याची खासियत त्यांनी एक मला सांगितली की कितीही वारं अं, पाऊस जर झाला तर तुमचा तीळ पडणार नाही.
हम्म. बरोबर आहे, कारण या काळात अ, अवकाळी पावसाची किंवा अवकाळी वाऱ्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता असते.
हां हां नुकसान बिलकुल होणार नाही. आणि आजच्या कंडिशनला वारं पाणी वादळ चालूच आहे आपल्या इकडे येऊन गेलं, पूर्ण प्लॉट पहा तुम्ही, कुठंही झाड पडलेलं नाही.
हो, उभाच आहे. बरं, तर अ, अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. किती एकरचा प्लॉट आहे मग तुमचा?
एक एकरचा हा हा ट्रायल म्हणून लावला यावर्षी.
एक एकरचा, म्हणजे ट्रायल म्हणून तुम्ही ते. बरं बरं. तर मंडळी तुम्ही पाहता शेतकरी नवनवीन प्रयोग करत राहत असतात आणि आपल्या भागातील शेतकरी नांदेडला किंवा दुसऱ्या इकडून बियाणं आणणं त्यांना कठीण जाते, म्हणून भाऊनी पहिले स्वतःच्या शेतात ट्रायल केला, प्लॉट बनवला. तुम्ही प्लॉट पाहू शकता कशा पद्धतीचं हे झाड आहे. चौफेर याला बोंड्या लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तीन, जसं भाऊने सांगितलं की तीन बोंड्या इकून आणि तीन बोंड्या या साईडनं, अशा पद्धतीचं, अं, जबरदस्त एक झाड आपल्याला दिसत आहे. आणि झाडाचं खोड जर तुम्ही पाहाल, जसं त्यांनी सांगितलं की झाड तुटून पडत नाही, तर खोड सुद्धा पाहून घ्या, एकदम मजबूत खोड इथे दिसते. त्यामुळं, अं, खरंच असं वाटतं की झाड तुटून पडणार नाही. तर मंडळी तुम्हाला जर समजा, अं, या तिळाविषयी काहीही माहिती लागो, बियाणं असो, खत असो, औषध असो किंवा त्या व्यतिरिक्त आणखी कोणती डिटेल माहिती लागत असेल तर भाऊचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे. यामध्ये आमचा कुठल्याही पद्धतीचा रोल नाही आहे, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
कारण हा जो टेक्निकल भाग आहे भाऊंनी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे त्यांच्याकडून तुम्ही माहिती घ्यावं असं माझी इच्छा आहे. तर मी स्क्रीनवर भाऊचा नंबर देत आहे, भाऊचा ॲड्रेससुद्धा देत आहे. तुम्हाला प्लॉट जरी पाहायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष, आता किती आता पाणी आपण बंद केलेलं आहे, किती दिवस हे प्लॉट उभा राहील अजून?
बंद केलं, बंद केलं. बस दहा तारखेपर्यंत उभा राहणार, दहा तारखेला कापणी करणार.
नंबर सांगून द्या डायरेक्ट.
दहा दहा तारखेपर्यंत हा प्लॉट उभा राहणार आहे. दहा तारखेपर्यंत तुम्ही येऊन पाहू शकता. अ, भाऊ त्यांचा नंबर सांगतील पर एकदा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा वीस चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा वीस चौऱ्याण्णव, बरोबर आहे.
बरोबर.
हा यांचा नंबर आहे. तुम्हाला काही डिटेल माहिती लागो भाऊंच्या नंबरवर कॉल करा आणि त्यांच्याकडून डिटेल माहिती घ्या. आणि मंडळी तुम्हाला जर अशा नवनवीन बाबी विषयी व्हिडिओ लागत असेल माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.